Solapur जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाला मोठा धक्का, पक्षाला पडले खिंडार. नमस्कार मंडळी, मागच्या काही दिवसात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेतही अन्य पक्षातून बऱ्याच जणांनी प्रवेश केला आहे. पण सोलापूर जिल्ह्यात मात्र उलटं होत आहे. एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. तिथे पक्षाला मोठं खिंडार पडलं आहे. एकनाथ शिंदे यांनी याची वेळीच दखल घेऊन पावलं उचलावी लागतील, कारण पुढच्या 2-3 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समितीच्या निवडणुकीआधी एकनाथ शिंदे यांच्या पक्षासाठी हे चांगले संकेत नाही आहेत. मागच्या आठवड्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जवळचे आणि विश्वासू मानले जाणारे सोलापुरातील नेते शिवाजी सावंत यांनी शिंदे यांच्या शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आहे. जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंतांच्या राजीनाम्यानंतर जिल्ह्यात राजीनामा सत्र सुरू झालेलं आहे. संजय कोकाटे आणि पंढरपूरच्या महेश साठे या दोघांमुळे सोलापूर जिल्ह्यातील शिवसेना फुटली आहे. या दोघांच्या कुरघोडीमुळे आम्ही राजीनामे देत आहोत, असं माढा तालुका प्रमुख मुन्ना साठे यांनी सांगितलं आहे. मागील 2 महिन्यांपासून चुकीच्या लोकांना या दोघांनी पदे वाटल्यामुळे जिल्ह्यात आता ही सेनेची अवस्था झाली आहे. पक्षाच्या निरीक्षकांसह वरिष्ठांना देखील या मंडळींनी चुकीची माहिती दिल्याच्या कुरघोडीतून राजीनामा सत्र सुरू झालं आहे, असं मुन्ना साठे म्हणालेत. मुन्ना साठे यांच्यासह 16 पदाधिकाऱ्यांनी पदाचा राजीनामा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठवला आहे. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत यांनी 31 जुलै रोजी आपल्या पदाचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे राजीनामा पाठवला आहे. सावंतांच्या राजीनाम्यामुळे शिंदे सेनेला जिल्ह्यात धक्का बसला आहे. मागील 8 दिवसांपासून जिल्ह्यातील शिवसेनेचे पदाधिकारी राजीनामे देत आहेत. त्यातच आता माढा तालुक्यातील तालुका प्रमुख मुन्ना साठेसह 16 पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिलेले आहेत.